खऱ्या अर्थाने अं, उमेदवारी जाहीर झालेली आपण अर्ज फॉर्म देखील भरलेला आहे, एक शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, आपण काय सांगा?
या दहा पंधरा दिवसापूर्वी आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजलेला होता आणि आज त्याचा फॉर्म भरण्याचा अंतिम दिवस होता. आमच्या पक्षाचे मुख्य नेते, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने आज कार्यकर्त्यांना न्याय दिलेला आहे. आपण बघत असतो, नेहमीच बल्याणी विभाग, मोना विभाग हा शिवसेनेचा गड होय आणि या शिवसैनिकांनी आपल्या शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नेहमीच शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आज शिंदे साहेबांनी पूर्ण पॅनल चार अ, चार ब, चार क, चार ड येथे सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना अधिकृतरित्या उमेदवारी दिलेली आहे. खरंच मी एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब यांचं मनापासून धन्यवाद देईन आणि नक्कीच पॅनल नंबर चार मध्ये शिवसेनेचा भगवा डौलाने फडकेल. हे सर्व उमेदवार महायुतीचे उमेदवार आहेत असं मी जाहीर करतो.
त्यांना न्याय भेटलेला आहे आणि शिंदे साहेबांनी विश्वास दाखवलेला आहे, काय सांगा?
खूप मोठा उत्साह आहे पॅनल क्रमांक चारमध्ये, कारण शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थाने जो काम करतो त्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्हाला ह्या निवडणुकीत त्याचा निकालही तुम्हाला दिसेल. शिंदे साहेबांना आम्ही आश्वासन दिलेलं आहे, आमच्या माना खाली पडतील असं आम्ही काम करणार नाही. जिंकून पॅनल भरघोस मतांनी येईल. पॅनल क्रमांक चार मधील महायुतीचे चारही उमेदवार हे महायुतीचे आहे. त्याचं श्रेय आम्ही स्थानिक आमदार, माजी आमदार, स्थानिक आमदार म्हटले तर विश्वनाथ भोईर, माजी आमदार म्हटले तर नरेंद्र पवार साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनाखाली चारही पॅनल उमेदवारी जिंकून येतील याची आम्हाला खात्री आहे.